मुंबई गोवा हायवेचं गेल्या 14 वर्षापासून काम सुरू आहे आणि 14 वर्षामध्ये या रोडची एवढी दुर्दवस्था आहे की जगामध्ये अशा प्रकारचा कुठेही रोड नसेल. दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा महसूल या खड्डे बुजवण्यासाठी घालवला जातो. आज सह्याद्री प्रतिष्ठान, पेण पत्रकार संघ, सोबती संस्था यांच्यातर्फे हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. नुकताच पत्रकारांनी नागोठणे इथे सुद्धा आंदोलन छेडलं. गेली कित्येक वर्ष पत्रकारांच्या माध्यमातून मोठी मोठी आंदोलनं झाली, परंतु 13 वर्ष झाली तरी हा मुंबई गोवा, ज्याला कोकणात जाणारा रोड म्हणतो, स्वर्गामध्ये जाणारा रोड म्हणतो, आणि त्या स्वर्गात जाणाऱ्या रोडची अवस्था एवढी दयनीय आहे, ही शर्मेची बाब आहे. यावर बांधकाम मंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, यांनी पुस्तक लिहावं लागेल अशी टिप्पणी केलेली आहे. यासारखी देशाचा अपमान आणि लक्तरत टाकण्याचे काम हे मंत्री, आमदार, खासदार करत आहेत. तुम्ही सांगा, महामार्गाचं काम, समृद्धी मार्गाचं काम 4 वर्षात होतं. मुंबई अहमदाबाद असेल, नाशिक रोड असेल, सोलापूर गाणगापूर रोड असेल, हे कित्येक 500-500 700-700 किलोमीटरचे हायवे गेल्या 4 ते 5 वर्षात पूर्ण होतात आणि कोकणाच्या ह्या रस्त्याला 13 वर्षे लागतात. ही कोकणाची हेळसांड केली जाते, कोकणावर हा अन्याय केला जातो. मला तर वाटतंय हा अन्याय जाणून बुजून केला जातो. मुंबई गोवा हायवेमध्ये गेल्या 13 वर्षामध्ये कित्येक बळी गेले, खड्ड्यांमुळे कित्येक रक्ताची रांगोळी झाली, तरी सरकारला जाग येत नाही. महाराष्ट्रात कुठेही अपघात झाले तर त्यांना तात्काळ मदत दिली जाते, पण किंबहुना 13 वर्षामध्ये मुंबई गोवा हायवेवर कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाली, परंतु त्यांना एकही रुपयाची मदत दिली जात नाही. मग कोट्यावधी रुपयाचे कामं ही सरकार राजकारणी लोकांचे खिसे भरण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टर लोकांचे खिसे भरण्यासाठी जाणतं. हा रोड मिलिटरीकडे का देत नाही? जबाबदारी समजून केंद्र आणि राज्य सरकारच्या मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी राजीनामा दिला पाहिजे. जर तुमच्याच्यानी होत नसेल तर हा रोड मिलिटरीकडे द्या, कारण जगामध्ये 13 वर्ष लागणारा हा रोड ह्याची गिनीज बुकात नोंद होईल असा मुंबई गोवा हायवे आहे. लाज वाटायला पाहिजे आपल्यासारख्या कोकणामध्ये. महाराष्ट्र कोकण, महाराष्ट्राचं नाक हे कोकण आहे आणि कोकणातल्या कित्येक रहिवाशांनी गेल्या 13 वर्षात आंदोलन केली. पत्रकार असतील त्यांनी 13 वर्ष मांडत आहेत. इतर सामाजिक संस्था, आज सह्याद्री प्रतिष्ठान, पेण पत्रकार संघ, सोबती संस्था आंदोलन करते. भीक मागो आंदोलन, लाज वाटायला पाहिजे. इथे जमलेल्या कोणीही स्वतःच्या कुटुंबासाठी भीक मागितली नाही, परंतु रस्त्यासाठी भीक मागायला लागते यासारखं दुर्दैव नाही. आपल्याला लाज वाटत असेल तर स्थानिक सगळे मंत्री, राज्य सरकारमधले मंत्री जे असतील संबंधित, केंद्र सरकारचे मंत्री असतील, यांनी राजीनामा देण्याकरता बाबत आहे. आपल्याला काम होत नसेल तर तुर्तास राजीनामा द्या. सकाळी तुम्ही येता, पाहणी करता, तुमच्या राजकीय सभा असतील तर 11 ते नंतर तुम्ही सभा घेता, 12 नंतर सभा घेता, संध्याकाळी घेता, आणि जर तपासणी करायची असेल तर सकाळी 6 वाजता येता, लोक झोपेत असताना येऊन पाहणी करून जाता. ही कुठली पद्धत आहे? तुम्हाला पाहणी करायची आहे दिवसा ढवळ्या या, लोकांचा रोष बघा. स्वतःच्या कुटुंबातलं जेव्हा आई मूल जाईल, कोणतरी व्यक्ती जाईल, तेव्हाच तुम्हाला कळेल. आणि शिवाय 13 वर्षात कुठल्याही कुटुंबाला काडीची मदत केलेली नाही. इतरत्र सगळीकडे मदत करता. तुम्हाला भीक लागली ना असं म्हणता, महामार्गासाठी कोट्यावधी रुपये असे म्हणता. मग तुम्ही नेहमी टप्प्याटप्प्याने काम का नाही केलं? टप्प्याटप्प्याने काम करण्यासाठी 13 वर्षामध्ये कॉन्ट्रॅक्टर का नाही नेमलेत? योग्य पद्धतीने काम केलं केलं नाहीत आणि 13 वर्षे लागतात. हे भारताची आपली शोकांतिका आहे. केंद्र सरकारचा हा अपमान आहे. अपमान नाही तर हा जनतेचा तुम्ही अपमान करतात. यापुढे आपण तात्काळ या बाबतीत केंद्र पातळीवर, राज्य पातळीवर निर्णय घ्यावा आणि सदरचे रस्ते व्यवस्थितरित्या करा, एवढंच आम्ही शेवटचा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.